शिवसैनिक, भारतीय जनता पार्टी, रिपाई आणि जे जे मानणारे जेवढे जेवढे म्हणून आपले सर्व मतदार आहेत त्यांनी आता कुठल्याही पद्धतीचा राग, लोभ मनात एकमेकांबद्दलचे काही असलेलं बाजूला ठेवायचं, कारण आपल्याला त्या दिल्लीमध्ये नरेंद्रभाई मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा विषय हा आहे की कुठलेही धोरणात्मक निर्णय घेतल्यानंतर त्याचा परिणाम दिसायला काही कालावधी जावा लागतो आणि हा कालावधी जात असताना आपल्याकडे असलेली वेळ, आपल्याकडे घेतलेले निर्णय याचे परिणाम आता सकारात्मक पद्धतीने दिसू लागलेले आहेत. आणि अशा वेळेला आपल्या सर्वांना नमस्कार करण्यासाठी, आशीर्वाद मागण्यासाठी आज या प्रवासामध्ये इथपर्यंत येऊन पोहोचलेले आहोत. तेव्हा मी तुमच्याकडे आशीर्वाद मागतो नम्रपणे आणि त्याचबरोबर कुठल्याही पद्धतीने कितीही कोणी कुठल्याही पद्धतीने प्रलोभन देण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा त्याच्याकडे लक्ष न देता आता आपल्याला सगळ्यांना एकवटून धनुष्यबाण या आपल्या चिन्हासमोरचं बटन दाबायचंय आणि तुमच्या माझ्या आपल्या घराचं प्रतिनिधित्व करण्यासाठी माननीय नरेंद्रजींना आपल्याला दिल्लीमध्ये पाठवायचंय एवढी प्रार्थना करतो. आणि अशा या उत्तम वातावरणामध्ये कसं असतं, या ठिकाणी या सगळ्या माता भगिनी इतक्या गर्दीने भर उन्हाची पर्वा न करता इथे बसलेले आहेत, कारण त्यांनाही माहिती आहे की अत्यंत विश्वासानं, अत्यंत सन्मानानं आपल्या घरातला कुणीतरी निवडणूक लढतो आहे. आणि मग अशा वेळेला निवडणूक लढत असताना, त्या निवडणुकीचं प्रतिनिधित्व करत असताना आपल्यामध्ये सर्वसामान्य कुटुंबांच्या घरामध्ये आणि थेट दिल्लीपर्यंत जो समन्वय आहे, जे माध्यम आहे, ते माध्यम नरेंद्र पाटील यांच्या रूपानं थेट दिल्लीपर्यंत पोहोचवायचं असेल तर मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी अत्यंत निष्ठेने, एकमताने, म्हणजे कोल्हापुरात सुद्धा मी काल होतो, कोल्हापुरात तर मस्त आहे, आमचं ठरलंय असं सगळीकडे म्हणताय. मला असं वाटतंय आमचं ठरलंय नाही, आता आपलं पक्क ठरलंय की यावेळेला धनुष्यबाण दिल्लीला जाणार.
हे हे सगळं सांगत असताना या विभागामधल्या मगाशी डॉक्टर बोलले किंवा अनेक वक्ते बोलले की हे सगळं विकासाचं काम आम्ही सांगतोय, या सरकारनं काय केलं सांगतोय, केंद्रातल्या मोदी सरकारने काय केलं ते सांगतोय. पण हे सगळं सांगत असताना तुमची आमची सगळ्यांची, विशेषतः ह्या पाटण विधानसभा मतदारसंघातल्या पाटण तालुक्यामधल्या आपल्या सगळ्या जनतेची, कार्यकर्त्यांची आज जबाबदारी वाढलेली आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी एका विश्वासानं नरेंद्र पाटील साहेबांना ह्या मतदारसंघाची उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे आणि ती देताना ही जबाबदारी आज तुमच्या आमच्या खांद्यावरती आहे. आमचे उमेदवार तालुक्यामधले आहेत, सहा विधानसभेचे मतदारसंघ या लोकसभेच्या कार्यक्षेत्रामध्ये आहे. पाटण तालुक्यातल्या गावागावातल्या लोकांनी जर म्हणलं उमेदवार आमच्याकडे आले का, उमेदवार आम्हाला भेटले का, उमेदवार आमच्यापर्यंत पोहोचले नाही, आपण घरातल्या लोकांनी, आपण घरातल्या माणसांनी ही अपेक्षा करणं सुद्धा या ठिकाणी योग्य नाही. उलट आपण म्हणलं पाहिजे या तालुक्याला दिलेला एखादा दिवस तुम्हाला बाहेरच्या तालुक्यात द्यावा लागला तर द्या, पण पाटण तालुक्यातले आम्ही सगळे कार्यकर्ते एका जीवानं काम करू आणि निश्चितपणाने प्रयत्नांची पराकाष्ठा करून ह्या तालुक्याच्या सुपुत्राला परत एकदा लोकसभेचं नेतृत्व प्रतिनिधित्व करण्यासाठी आणि विशेष करून केंद्रात नरेंद्र मोदी साहेबांचे आणि राज्यात उद्धव ठाकरे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपण सगळ्यांनी या ठिकाणी अशा पद्धतीने उद्याच्या निवडणुकीमध्ये काम करायचं आहे.